व्यक्तिमत्व माध्यमातून जर कंत्राट किंवा आज ट्वेंटी वन भैया सरांपर्यंत देशात काम
श्रीशैल पीक घेण्याची
बाजूच्या जिल्ह्यात गेलं किंवा व्यासपीठावर मधला माणूस म्हणलं की आदरणीय साहेबांच्या माध्यमातून त्या
मी नेहमी माझ्या व्यासपीठावर तुमच्या समोर बोलताना सांगत असतो की विरोधक आमच्यावर टीका करतात, विरोधक आमच्याकडून डिमांड करतात, विरोधक आमच्या गेटवरून आंदोलन करतात, पण त्यांनाही माहिती आहे की आमच्या गेटवर जर आंदोलन केलं तर हीच ती संस्था आहे जे शेतकऱ्याला एफ आर पी पेक्षा जास्त भाव देऊ शकते. आज विरोधकाकडे धमक आहे का हो? म्हणजे आमच्या विरोधक सत्ताधारी येतात. माझा सवाल आहे सत्ताधाऱ्यांना की आज तुमच्याकडे धमक असेल की दहा वर्षा पहिले तुम्ही दिंडी काढली होती, दहा वर्षा पहिले तुम्ही टाळ वाजवत नागपूरला आला होतात, तर आज तुमचं केंद्रामध्ये सरकार आहे, आज तुमचं राज्यामध्ये सरकार आहे. आज आमचा सोयाबीनचा शेतकरी मागतोय की आमच्या सोयाबीनला साडेआठ हजार रुपये तुम्ही भाव दिला पाहिजे, देण्याची तुमची दानत आहे का? हा प्रश्न आपण सत्ताधाऱ्यांना विचारला पाहिजे. आज तुमच्याकडे कारभार तुम्ही करू शकता का? आमचं जेव्हा सरकार होतं सोयाबीनचा भाव दहा हजारापर्यंत पोहोचला होता, पोहोचला होता का नाही? पोहोचला होता. पण कुणी खाली आणला? कुणाची दृष्ट लागली? ह्या सत्ताधाऱ्यांची. हे सत्ताधारी फक्त आपल्या काही मित्रांसाठी ते काम करतायत, त्यांचे उद्योग वाढले पाहिजे, त्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, त्यांच्या मालाला चांगला भाव मिळाला पाहिजे, पण शेतकऱ्याच्या पदरामध्ये जर काही चार पैसे पडत असतील तर ते त्यांना मात्र बघवत नाही. शेतकरी कर्जबाजारी झालेला त्यांना चालतो, पण उद्योगपती वाचला पाहिजे, उद्योगपती जगला पाहिजे. आणि आपल्या समोरील भुरळ घोषणांचा पाऊस, पायाखालची वाळू सरकली लोकसभेनंतर यांच्या. पण आता काहीतरी आपलं केलं पाहिजे, आता काहीतरी हातात धरलं पाहिजे, म्हणून रोज एक नवीन घोषणा करतात, रोज त्या गोष्टीचा प्रचार करतात, वेगवेगळे रंग घेऊन तुमच्या समोर येतात, धर्माधर्माचं राजकारण करतात. ह्या सगळ्या राजकारणापासून सावध राहा. येणारी पिढी आपली हे बर्बाद करणार आहेत. सावध राहा, आत्ताच ती वेळ आहे. महाराष्ट्राने धडा शिकवलेला आहे. महाराष्ट्राने नेहमी सांगितलंय की दिल्लीच्या तख्ताला कधी महाराष्ट्र झुकणार नाही आणि जे महाराष्ट्राला सह्याद्रीचा सिंह गरजेल तेच दिशा राहील. आणि येणाऱ्या काळामध्ये मला आश्वासित करायला पाहिजे की महाविकास आघाडी सरकार आपल्या आशीर्वादाने येणार आहे, आपलं सरकार येणार आहे. जे सरकार पहिल्यांदा कॅबिनेटमध्ये निर्णय घेतं की कर्जमाफी झाली पाहिजे, जे सरकार पहिल्या कॅबिनेटमध्ये निर्णय घेतं की जे प्रोत्साहित कर्जदार, जे रोज रेग्युलर कर्जदार आहेत, ज्यांनी परतफेड नियमित केली, त्यांना देखील आधार मिळाला पाहिजे.
जे सरकार कोविडमध्ये तुमच्या काळजीसाठी प्रत्येक गावात तांडा वस्तीवर येऊन आरोग्य सेवा देत होतं, तसं सरकार आपलं येणार आहे. आणि तुमच्या आशीर्वादानं, तुम्ही आशीर्वाद दिल्याशिवाय हे होऊ शकत नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ती बांधिलकी, जेव्हा केव्हा निवडणुका लागतील, रोज पेपरला नवीन नवीन बातम्या येतात की निवडणुका लावायच्या नाही आहेत, निवडणुका यांना पुढे ढकलायच्या आहेत. का पुढे ढकलायच्या आहेत? महाराष्ट्राची जनता तयार आहे, तुम्ही निवडणुका लावा आणि महाराष्ट्राच्या जनतेचा कौल हा महाविकास आघाडीच्या मागे मोठ्या मताधिक्यानं राहणार आहे. हाच येणाऱ्या काळामध्ये इतिहास असेल की आपलं सरकार, आपल्या विचाराचं सरकार, आपलं हित जोपासणारं सरकार, मुलांना रोजगार देणारं सरकार, महिलांना सुरक्षा देणारं सरकार, बळीराजाचे चांगले दिवस आणणारं सरकार, हे सरकार आपल्याला आपल्या भागामध्ये आणायचं आहे. साहेबांच्या नावानं आम्ही एक अभ्यासिका चालवण्याचं धाडस केलं.